येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
गिरीश महाजन यांनी चालवली गोल्डविन बाईक. गोल्डविन बाईक चालवण्याचा आवरला नाही महाजनांना मोह. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांचा फिटनेस आणि वाहन प्रेम सर्वश्रुत आहे. भारतीय जनता पक्षाचे मुख सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण यांचे बंधू नाशिकमधील उद्योजक समीर चव्हाण यांनी होंडा कंपनीच्या गोल्डविंग या अतिशय अद्ययावत अशी स्पोर्ट्स बाईक उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच परदेशातून आयात करण्यात आले. या स्पोर्ट्स बाईकचं अनावरण मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी साहसी क्रीडा प्रकारांची आणि बाईकची आवड असलेले गिरीश महाजन यांनी या बाईकवरून राईड करण्याचा मोह आवरला नाही. होंडा कंपनीची गोल्डविंग ही बाईक आपल्या आपल्याला फारच आवडली. सध्या जिथे आपण ही गाडी पाहतोय तिथं मोकळा रस्ता नसल्यामुळं जास्त चालवता येत नाही, परंतु त्यांनी बाईक चालवण्याचा आनंद घेतलाय. सोबत हेल्मेट देखील परिधान केलाय.